भवानीपेठ घोंगडे वस्तीतील जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं यंदा चोपन्नाव्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भव्य महाप्रसाद वाटप कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे व भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाविकांनी आई राजा उदे उदे सदानंदाचा उदे उदे चा गजर करत देवीचं दर्शन घेतलं. महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. कार्यक्रमात बिपिन पाटील, प्रवीण डोळे, पवन तगारे, विजय कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सकाळी महारुद्र अभिषेक, होम हवन आणि महाआरती भक्तिभावात संपन्न झाले. सायंकाळी दीपोत्सव कार्यक्रम एकशे आठ शब्र श्री वीर महंत शिवाचार्य चिणमगिरी अप्पाजी चौडापूर यांच्या हस्ते पार पडला. सुरेश पाटील म्हणाले, गेल्या चोपन्न वर्षापासून हा नवरात्र महोत्सव भक्तिभावानं साजरा होत असून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भाविकांसाठी महाप्रसादाची सेवा ही आमची परंपरा आहे.
जेमिनी संस्थेच्या संस्थेचं चौपन्नावं वर्ष असल्याने गेल्या चौपन्न वर्षापासून आमचे या ठिकाणी कैलासवासी सिद्धरामप्पा जनुरे, कैलासवासी लक्ष्मणा काका जनुरे यलदड्डी आणि आपले गर्भासप्पा डबरे अनेक मान्यवरांचा आज स्थापना केलेलं जेमिनी मातेचं मंदिर आहे. त्यांचा परंपरा आम्ही गेल्या चार पिढी झालं सांभाळायला लागलो आहोत. परंतु सर्व या भवानीपेठ घोंगडे भागातले सर्व नागरिक, जनता जनार्दन, भक्तगण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक उपक्रम जेणेकरून बघितलं आपण रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आपल्या कोरोनामध्ये अनेक विविध कार्यक्रम आणि वह्या वाटप, पुस्तक वाटप, शालेय साहित्य वाटप असे वृक्षारोपणपणे अनेक कार्यक्रम घेतलेला आहे. दरवर्षी कमीत कमी पाच हजार लोकांना आम्ही महाप्रसाद वाटतो, जेणेकरून तुळजापूरला पायी जाणारे येणारे आणि आमच्या या घोंगडे वस्ती भवानीपेठ भागातले सर्व भक्तगण त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतो. कोणाला बी काय आमच्या या भागात गोरगरिबांना कमी पडलं तर कधी कोणी मागावं, साखर असू दे, तांदूळ असू दे, गहू असू दे, आमच्या मंडळाच्या वतीनं जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न करू. जेणेकरून देवीला एकच आमच्या प्रार्थना आहे की बाबा जे काय सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात झालाय त्या पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं, गरिबांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आमच्या इच्छा, आमच्या मंडळाच्या सर्व ट्रस्टी, पदाधिकारी, सभासदांना आम्ही सर्वजण मिळून जे काही नुकसान भरपाई गोरगरिबांना, शेतकऱ्यांना झालेलं आहे त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. देवी आम्हाला सर्वांना शक्ती देऊ दे, आमचे गरीब मुलांना सुख, शांती, समाधान देऊ दे, सर्वांना वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा देऊ दे आणि ज्यांना आमच्या भागातले मुलं जे काही कष्टकरी काम करतात, मंडळाच्या देवीसाठी प्रार्थना करतात, त्यांना सर्वांना संतती प्राप्त झालं नसेल तर व्हावं हीच देवीचरणी प्रार्थना. आमच्या या सोलापूर शहरा शहराच्या लोकांना सुखी समाधानी ठेवू हेच जेमिनी माता आणि महिषासूर मर्दिनी माताला माझी कळकळीची विनंती आहे.